नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आता शेतकरी मित्रांनो, आज आपण धान्य मार्केटमध्ये आलेलो आहे, परंतु सततच्या पावसामुळे धान्य मार्केट हे मंद झालेलं आहे आणि मक्का सुद्धा अजून आलेली नाही. कारण की मित्रांनो, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की धान्य मार्केट हे पावसामुळे म्हणजे कमी आवक कमी, त्याच्यामुळं म्हणा तसं अजून ते नाही. आणि मक्का सुद्धा तुम्ही मक्का आणण्याचा प्रयत्न करा किंवा धान्य मार्केटला तेव्हा आपले जास्त इथं आवक बघायला मिळेल. तर मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.
दोन एकसष्टशे पंचवीस सव्वीस पन्नास एकावन्न पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी नव्याण्णव एकसष्ट नव्याण्णव बासष्टशे एक दोन तीन ग्यारा बारा तेरा चौदा पंधरा सोळा वीस एकवीस पंचवीस सव्वीस तीस एकतीस पस्तीस छत्तीस चाळीस एकेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस पन्नास एकावन्न साठ एकसष्ट सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव नव्याण्णव त्रेसष्टशे एक दोन त्रेसष्टशे पंचवीस सव्वीस पन्नास एकावन्न पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव नव्याण्णव चौसष्टशे एक दोन चौसष्टशे पंचवीस सव्वीस पन्नास एकावन्न पंच्याहत्तर चौसष्ट पंच्याहत्तर चौसष्ट पंच्याहत्तर तीन वर सी एस.
वीस पंचेचाळीस किती आहे?
एक दोन एक
तर पंचावन्न
पंचावन्नशे एकसष्टशे बासष्टशे एक त्रेसष्टशे एक त्रेसष्टशे पंचवीस पन्नास एकावन्न पंच्याहत्तर त्रेसष्ट पंच्याहत्तर शहात्तर त्रेसष्ट शहात्तर त्रेसष्ट शहात्तर तीन वर सी एस. एक्याऐंशी एक एक दोन पन्नास एकावन्न पंच्याहत्तर शहात्तर नव्याण्णव बेचाळीसशे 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 तीन वार आशिष. पंचवीसशे पन्नास एकावन्न साठ एकसष्ट सत्तर पंचवीस सत्तर पंचवीस सत्तर तीन वार जीडी.
गाडी नाही भाई,
दादा पाणी पिऊन घ्या.
सोमवारी रविवारी
पंचवीसशे एक पंचवीस पन्नास एकावन्न साठ एकसष्ट सत्तर पंचवीस सत्तर पंचवीस सत्तर तीन वर जीडी. चला तेरा गोणी वक्कल हे मस्त जेव बाजरी. चला बोला.
पंचवीसशे एक पंचवीस पन्नास एकावन्न सव्वीसशे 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 पन्नास सव्वीसशे पन्नास सव्वीसशे पन्नास तीन वार जिडी किती चोवीसशे
पन्नास
पंचवीसशे पंचवीस
पंचवीसशे पंचवीस पंचवीस सव्वीस पंचवीस पन्नास पंचवीस पन्नास तीन वार दोन तीन चोवीसशे पंचवीस सव्वीस पन्नास एकावन्न पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव नव्याण्णव पंचवीसशे एक दोन पंचवीसशे तीन चार पाच छे दस ग्यारा बारा पंधरा सोळा वीस एकवीस पंचवीस
पन्नास रुपये.
सव्वीस.
पंचवीस सव्वीस
हे चालू आहे ना.
पंचवीस सव्वीस तीस एकतीस बत्तीस पस्तीस छत्तीस चाळीस
चाळीस
एकेचाळीस बेचाळीस पन्नास एकावन्न.
पंचवीसशे एकावन्न चालू आहे माऊली.
पंचवीसशे एक्कावन्न काय?
हा बाजरी
बाजरी बाजरी
पंचवीसशे एक्कावन्न बावन्न छप्पन एकसष्ट साठ.
बावन्न पंचावन्न छप्पन साठ एकसष्ट पैसष्ट सहासष्ट सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर
किती गोणे बरे?
चार
शहात्तर एक्क्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव
शहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी नव्वद एक्क्याण्णव पंचवीस एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव सव्वीसशे एक सव्वीसशे दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा पंधरा सोळा वीस एकवीस पंचवीस सव्वीस तीस एकतीस पस्तीस छत्तीस चाळीस एकेचाळीस पन्नास एकावन्न पंचावन्न छप्पन साठ एकसष्ट पैसष्ट सहासष्ट सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी नव्वद एक्क्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सव्वीस शहाण्णव सव्वीस शहाण्णव
त्र्याण्णव सत्त्याण्णव नव्याण्णव तीन पाच सात नऊ तेरा पंचवीसशे शहाण्णव
सव्वीस
सव्वीसशे शहाण्णव. बरं.
ए मागचा आकडा धरीन तर सांगत जाणार.
सांगितलं होतं ना त्यानं सव्वीसशे गेले ते.
दोन दोन जण मागचा आकडा धरायचा ना असा.
सव्वीस शहाण्णव
बोलो बोलो सोडा.
तुम्हीच म्हणते करा करा शेठ.
सव्वीस शहाण्णव तीन वर बियन
ये गोणी आहे, ये गोणी आहे, एक एक गोणी आहे.
दोन दोन जण आहेत तुम्ही. तुम्ही काय
हो एक गोणी माऊली आणि एक गोणी एक गोणी.
चोवीसशे.
चोवीसशे
अलग अलग आहे का?
हा, पाहून घ्या थोडं.
चोवीसशे सव्वीसशे
सव्वीसशे
हे काय घेऊन जा, चालेल, हे बी घेऊन जाय.
चला सव्वीसशे पुढे लावा की सव्वीसशे एक सव्वीसशे एक
आठ पर आहे आठ पन्नास
हा बस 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 असं
सव्वीसशे एक
दो
आहे की नाही हे घेऊन जा सोबत तू,
दोन तीन
सव्वा
मला नको हे.
सव्वीसशे पंचवीस सव्वीस सव्वीस
हा
पन्नास
पन्नास सव्वीस पन्नास सव्वीस पन्नास तीन वर बियन.
घेतो सर आठ पन्नास
अजून कोण आहे बोला.
हा घे, जा घेऊन जा, जाऊन दे.
अरे ते लावून नाही रे, अरे पुढे जावं.
अरे जाऊन दे, राहून दे तुम्हाला.
तीन हजार.
तीन हजार रुपये बोला, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये.
हा तीन हजार यांना दाखवा मामाला.
मामाला.
कुठे मामा कुठे?
एक मिनिट.
या तीन हजार रुपये.
दोन गोण्या.
काही नाही अवघड.
आज एक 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 पन्नास एकतीसशे रुपये एकतीसशे रुपये एकतीसशे रुपये एस टी सी.
पन्नास कर एकतीसशे. माऊली ये इथं. पंचवीसशे.
मला पंचवीसशे रुपये पंचवीस चोपन्न पंचावन्न साठ पंचवीस साठ पंचवीस साठ एस टी सी.
चोपन्न. पंचावन्न. साठ. पंचवीसशे.
पंचवीसशे रुपये पंचवीस पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर पंचवीसशे पंच्याहत्तर एस टी सी.
पन्नास. साठ. सत्तर. करा पंच्याहत्तर. पंचवीसशे.
पंचवीसशे रुपये पंचवीस साठ सत्तर सत्तर पंचवीस सत्तर एस टी सी.
साठ. सत्तर. मोल काय काय टाकले? पंचवीसशे. हा? मारोळा मारोळा
पंचवीसशे रुपये बोला पंचवीसशे रुपये
मारोळा आहे, मारोळा आहे, मारोळा आहे.
मारोळा आहे.
गाव आहे गो.
मारोळा गाव आहे का?
पंचवीसशे रुपये
नाही नाही नाही. मारोळा मारोळा.
पंचवीसशे रुपये पन्नास एकावन्न साठ पंचवीस साठ एस टी सी.
एक. एकावन्न. साठ. साठ.
साठ एकसष्ट पासष्ट सत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर एस टी सी.
एकसष्ट. पैसष्ट. सत्तर. पंच्याहत्तर.
पंचवीस पंच्याहत्तर चार हजार रुपये एक्केचाळीसशे एक्केचाळीसशे एक पन्नास पन्नास एक्केचाळीसशे पन्नास एस टी सी.
चार हजार. एक्केचाळीसशे. एक. पन्नास. एक्केचाळीस.
एक्केचाळीसशे पन्नास एक्केचाळीसशे पन्नास एक्केचाळीसशे पन्नास एस टी सी.
खरी नाही करा पन्नास हजार.
ओ इकडे शेट इकडे शेट इकडे.
चोवीसशे.
चोवीसशे रुपये पंचवीसशे
पंचवीसशे
एक.
पंचवीसशे एक पंचवीस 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 पंचवीसशे पंचवीस एस टी सी.
पंचवीस करा याला बी
पंचवीसशे पंचवीस.
पंच पंचवीस पंचवीस
पुढं राज
सव्वीस.
सव्वीस तीस पंचवीसशे तीस एस टी सी.
तीस करा. चोवीसशे.
चोवीसशे रुपये चोवीस
साडे चोवीसशे
चार चोवीस करा पंचवीस.
पन्नास पन्नास पंचवीसशे रुपये पंचवीसशे रुपये एस टी सी.
झालं का?
उडी शेट
पुढे झालं की एक. चला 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 चला. हो बोला शेठ. दोन हजार.
दोन हजार रुपये पंचवीसशे रुपये पंचवीसशे
अडीच हजार.
एक.
पंचवीसशे एक
कर ना तीन हजार
सव्वीस. बोला तुम्हाला बोला घ्या हो.
नाही हो, माल नाही घ्यायचं तुला करायचं तर कर, नाही नको.
सव्वीसशे.
आता सत्तावीसशे
सव्वीसशे रुपये सत्तावीसशे सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये एस टी सी.
एक सत्तावीसशे.
दोन हजार
दोन पंचवीसशे.
दोन हजार पंचवीसशे तीन हजार रुपये तीन हजार रुपये एस टी सी.
तीन हजार करा. बरं.
नमुना
पाच हजार रुपये पाच हजार एक पंचावन्नशे पंचावन्नशे पंचावन्न एक सत्तावनशे सत्तावनशे रुपये एस टी सी.
पंचावन्नशे. एक. सत्तावनशे करा. एक एक उलटा ना जमा कर देता.
चला मामा.
मका आहे
आठशे.
आठशे. हा आठशे घे इकडं.
नाही नाही पाहू.
आठशे रुपये.
एक करा.
आठशे एक नऊशे एक एक हजार एक एक हजार पन्नास एकावन्न पंच्याहत्तर शहात्तर शहात्तर अकराशे एक पंचवीस अकराशे पंचवीस अकराशे पंचवीस तीन एस टी सी.
नऊशे. हजार. पन्नास. पंच्याहत्तर. अकराशे. पंचवीस.
चला पुढं.
पंचवीस सव्वीस तर पन्नास.
पंचवीस पन्नास पंचवीस पन्नास पंचवीस पन्नास तीन वार R S D.
चला.
सर्वे झाला.
एक, दोन,
एक, दोन, पंचवीस, एक्याऐंशी, एक, एकावन्न, बावन्न,
बावन्न,
हा वकरा.
पंच्याहत्तर, शहात्तर, नव्याण्णव, बेचाळीसशे, बेचाळीसशे, बेचाळीस,
शहात्तर, ते पाहिजे
तीन हजार.
पस्तीसशे, एक,
पस्तीसशे एक, सदतीसशे, अडतीसशे, अडतीसशे एक, दोन, अडतीस पन्नास, एकावन्न, एकोणचाळीसशे, एकोणचाळीसशे, एकोणचाळीसशे तीन वर आर एस डी.
पन्नास,
अडतीसशे एक, एकोणचाळीसशे, चार हजार एक, चार पन्नास, एकावन्न, एक्याऐंशी एक, एक्याऐंशी एक, एक्याऐंशी एक, तीन वर आर एस डी.
एक्याऐंशी,
झालं का? एकोणतीसशे पन्नास, तीन हजार एक, तीन हजार पन्नास, एक, एकतीसशे पन्नास, एकावन्न, पंच्याहत्तर, शहात्तर, नव्याण्णव, बत्तीसशे एक, बत्तीसशे एक, बत्तीसशे एक, तीन वर आर एस डी.
एक, एकावन्न, शहात्तर, एक,
एकोणतीसशे एक, एकोणतीस पन्नास, एकावन्न,
एक, एकावन्न, करू
पप्पू कसं बोल, फोटो आहे का तेरा?
एकोणतीस एकावन्न, एकोणतीस एकावन्न, तीन आर एस डी.
तेवीसशे,
तेवीसशे, पंचवीसशे एक, सव्वीसशे एक, सव्वीसशे अकरा, बारा, पंचवीस, सव्वीस, सव्वीस, पन्नास, एकावन्न, सव्वीसशे एकावन्न, सव्वीसशे एकावन्न, सव्वीसशे एकावन्न, तीन वार.
एक, एक, बारा, सव्वीस, एकावन्न.
किती गोण्या? चोवीस गोण्या आहे का आता?
घ्यायचं का?
तुम्हाला घ्या व्हिडिओ मध्ये.
एक एक मार, एक एक होईल बता इधर.
घेतला का?
आपण यांना पाहिलं का?
हा, त्यांच्या बाजून सावध असायला
एक भाव रखा मैं अभी.
छब्बीस सौ
सव्वीसशे एक, सव्वीसशे पन्नास, एक,
एकावन्न
अरे माल
एकावन्न, बावन्न, पंच्याहत्तर, नव्याण्णव, सव्वीस नव्याण्णव झाले आता.
नव्याण्णव.
सत्तावीसशे एक, सत्तावीसशे दोन, अकरा, पंचवीस, सव्वीस, पन्नास, एकावन्न, पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, नव्याण्णव, अठ्ठावीसशे एक, दोन, अठ्ठावीसशे पंचवीस, सव्वीस, पन्नास, एकावन्न, पंच्याहत्तर, शहात्तर, अठ्ठावीस शहात्तर, अठ्ठावीस शहात्तर, अठ्ठावीस शहात्तर, तीन आर एस डी.
एक, अकरा, सव्वीस, एकावन्न, शहात्तर, एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव, तर दोन, सव्वीस, एकावन्न, शहात्तर,
हे पाच पंचवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे.
पंचवीसशे.
एक्याऐंशी, एक, दोन, तीन.